सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल राळेगाव शहराच्या इतिहासात प्रथमच महिला ठाणेदार रुजू शीतल मालते यांनी पदभार स्वीकारला राळेगाव पोलीस स्टेशनमध्ये इतिहास घडवत महिला पोलीस निरीक्षक शीतल मालते यांनी ठाणेदार म्हणून नुकताच पदभार स्वीकारला आहे त्या राळेगाव शहराच्या पोलीस दलातील पहिल्या महिला पोलीस अधिकारी ठरल्या असून याआधी राळेगावमध्ये केवळ पुरुष पोलीस अधिकारी नियुक्त होत होते शीतल मालते या दोन हजार नऊ बॅच अनुभवी पोलीस अधिकारी आहेत त्यांनी आपले पोलीस प्रशिक्षण मुंबई येथे पूर्ण केले असून त्याआधी त्या यवतमाळ येथे प्रभावीपणे सेवा बजावत होत्या त्यांची सहकाऱ्यांकडून सांगण्यात येते त्यामुळे राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सर्व गावांमध्ये अवैध धंद्यांना आवर घालावे अशी जनतेची अपेक्षा आहे राळेगाव सारख्या ग्रामीण भागात महिला पोलीस अधिकारी ठाणेदार पदावर रुजू होणे ही सामाजिक दृष्टिकोनातून सकार पावले मानली जात असून महिला सक्षमी करण्यासाठी प्रेरणादायी ठरणारी घटना ठरली आहे नागरिकांतून स्वागताचे सूर उमटत आहेत व महिलांमध्येही सुरक्षिततेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे सिटी इंडिया न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर